कळसगादेतील शेतकऱ्यांच्या हत्तीच्या कळपामुळे पिकांचं नुकसान. वनविभागाच्या निष्क्रियतेमुळे शेतकरी त्रस्त. गव्यांसह वन्यप्राण्यांच्या उपद्रवामुळे शेतकरी चिंताग्रस्त. महाराष्ट्र गोवा राज्याच्या सीमेवर वसलेल्या कळसगादे गावातील शेतकऱ्यांना हत्तीच्या कळपाने सतत त्रस्त केलंय. गेल्या 2 महिन्यांपासून या कळपाने गावच्या शिवारात ठाण मांडल्यामुळं भात आणि ऊस पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वन विभागानं हत्तीच्या कळपाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला असला तरी शेतकऱ्यांच्या मते विभागाच्या कारवाईत अपयश आलंय. शेतकरी सांगत आहेत की वन विभागाचे कर्मचारी केवळ लांबून पाहून माघारी फिरतात, तर नुकसान भरपाईसाठी त्यांनी फोटो, 7/12 आणि 8 अ उतारा आणण्याची सूचना करून आपली जबाबदारी झटकून टाकली आहे. कळसगादेच्या जंगल परिसरात हत्तींच्या कळपाने भात पिकांचं मोठं नुकसान केलं असून शेतकरी हातातोंडाशी आलेलं पीक उद्ध्वस्त झालेलं पाहून अस्वस्थ आहेत. शेतकऱ्यांनी वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीविरुद्ध आवाज उठवलाय. गेले 4 दिवसात खेमा दुला दळवी, संजय मोतीराम गावडे, हिरोजी गुंडू दळवी, श्रीपाद गुंडू दळवी, गोपाळ पांडुरंग दळवी, खेमा दत्तू दळवी, पुंडलिक उमन पोपकर यांसह इतर शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. वन विभागाकडून भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक खर्च करावा लागत असून ती भरपाईही अत्यल्प असते. शेतकऱ्यांनी वन विभागाला विनंती केली आहे की वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून पिकांचं नुकसान थांबवावं.